आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला काय सांगाल गेली आठ ते दहा वर्ष मी एक रुपयाची अपेक्षा न ठेवता इमानदारीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या काम केलं पक्षवाडीसाठी अंगावरती केसेस घेतल्या अनेक आंदोलन केले पक्षवाढीसाठी खूप काही केलं पण खासदार साहेबांमुळे वारंवार मला डावलण्यात आलं स्थानिक लेवलचे पद याचे सोडून मला इतर जिल्ह्यातले मला पद देण्यात आले व मला प्रत्येक वेळेस खासदार साहेबांनी डावण्यात आलं काय करत होते आता खासदार झाली त्यांनी त्यांना कार्यकर्त्याची गरज गर संपली खासदार होच्या आधी त्यांचा त्यांची सभा वेगळा होता आणि खासदार झाल्यानंतर त्याच्या सभा बदल झाला आता मी त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन गेलो तर त्यांना काय बोलत असेल किंवा काय करत असेल ते फोन मिथून घालायचे एक सर्वसामान्य म्हणजे मी त्यांना बोलतोय आणि ते एक पुतळा आहेत असं ग्रहित धरून ते मला माझ्याशी वागत होते म्हणजे मी एका पुतळ्याला बोलतोय असं मला वाटत होतं असं खासदारांमध्ये काय गुण आले की तुमच्या सो सोबत असं करायला लागले ते माझ्यासोबतच नाही त्यांना असं मास लीडर माणूस आहे तुम्ही ऑल जिल्ह्यामध्ये विचार करा त्यांच्यापैकी एक तरी मास लीडर माणूस आहे का तुम्ही सांगा मला ते काय करतात डायरेक्ट जनता तुम्ही ओमराजी म्हणते आधी मध्ये आता ठेवत नाही कारण का उद्या जर मी स्ट्रॉंग झालो समजा त्यांना तुझ्यावर जवळपास शंभर पून असतील उद्या मी स्ट्रॉंग झालो तर त्यांना पन्नास पोन जातील पन्नास पोन मला येतील हे तेव्हा आहेत व उद्या ओमराजे निमळकर यांनी पक्षात केलं तर ते लोक ओमराजेच्या पाठीमागे येण्यासाठी हे सर्व षडयंत्र आहे म्हणजे खासदारांनी निवडणुकीच्या आधी आणि निवडणूक झाल्यानंतर वेगळी भूमिका हो वे कसं आता तुम्हीच बघा ना पटलासाठी आधी दरंगे पटला किती वेळ जाऊन भेटले खासदार आधी आणि खासदार झाल्यानंतर जरंगे पटला त्यांनी एकदा पण भेटले नाही आधी वेगळी भूमिका होती आणि नंतर वेगळी भूमिका झाली खासदारांचं काम कसं वाटतं खासदारांचं काम फक्त फोनवरती आणि रिल्सवरती फक्त वाढदिवसावर शुभेच्छा देणं आणि रिल्स करणं आणि भावनिक भाषण करणं लोकांना दादा दा, रावदावरती दा टीका करायचं दादाबद्दल दा काही चुकीच्या बातम्या सांगायचं व भावनिक भाषण करून लोकांचं दिशाभूल करायची हे त्यांचं राजकारण सोडायचं